अधीक्षक दर्शन दुगड, अक्कलकुवा पोलीस उपविभाग येथे कार्यरत आहे. अक्कलकुवा पोलीस ठाणे हद्दीमधील वाण्याविहीर येथील एका वसतिगृहातील एक अल्पवयीन मुलगा 29 तारखेला कुठेतरी निघून गेला होता. त्या अनुषंगाने 1 तारखेला अक्कलकुवा पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल झालेली आणि अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील स्टाफ यांनी माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक अशित कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक वडघुले आणि पोलीस शिपाई आदिनाथ गोसावी व अश्विन ठाकरे यांनी ह्या मुलाचा तपास घेण्यास सुरुवात केली आणि अवघ्या 36 तासामध्ये ह्या मुलाचा तपास घेऊन त्याला आम्ही सुरत येथून त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात आम्ही त्याला दिले आहे. अक्कलकुवा आणि नंदुरबार जिल्ह्यात सगळीकडे वसतिगृह, आश्रमशाळा वगैरे आहेत. तर अक्कलकुवा पोलीस दल, नंदुरबार पोलीस दलच्या तर्फे आमची सर्व वसतिगृहाचे जे अधीक्षक आहेत व मुख्याध्यापक आहेत त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी त्यांच्या वसतिगृहामध्ये शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचं प्रबोधन करावं, त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगावं व अशा प्रकारच्या काहीही घटना घडत असतील तर तात्काळ पोलिसांना संपर्क करावा. तात्काळ त्यांनी जर आम्हाला कळवलं तर आम्ही लवकरात लवकर त्या समस्येचा उपाय करू शकतो, अशीच माझी सगळ्यांना विनंती आहे. नमस्कार.